नमस्कार नमस्कार.
दादा नमस्कार. तुम्ही कुठल्या प्रभागामधले?
मी प्रभाग नंबर 25 मध्ये.
तुमचं नाव काय?
राजेंद्र गजानन मांढरे.
तुम्हाला काय वाटतं, या प्रभागामधून कोणाची जास्त चर्चा चालू आहे आणि कोण निवडून येईल, तुम्हाला काय वाटतं?
आमचं मत तर सुनील खाटपेंना नाही. सुनील शेठ खाटपे म्हणजे आमचे देव माणूस आहेत, कारण त्यांनी आमच्या मुलाला नोकरीला लावलं, कामाला लावलं, काम धंदा केला त्यांनी, कामाला लावलं, आमच्या रोजगार वगैरे सगळं व्यवस्थित म्हणजे मुलासाठी त्यांनी केलेले आहे सगळं.
का असं का? अच्छा.
ह्या पुढं असेच लोकांना, वयस्कर, वयोवृद्ध सगळ्या लोकांना घेऊन घेऊन कामं करतात Sunil Khatpe. सर्व पक्षाचे लोक कोणी आले तरी ते कामं करून देतात त्यांना. दुजीभाव करत नाही. कुठलेही लोक जरी आले तरी त्यांच्या संग हे करतात. कुठल्याही पक्षाच्याबद्दल त्यांचं काही मत नाही. कुठल्याही BJP येऊ, शिवसेना येऊ, कोणताही येऊ दे, पण ते अजिबात आधी दुजीभावपणा करत नाही आणि त्याच्या दुजीभावामुळं त्यांना लोकसभे आपलं सभा ह्याच्यामध्ये, कॉर्पोरेशनच्या ह्याच्यामध्ये पाठव.